तर भावांतर योजना आम्ही आणू असं सरकारने सांगितलं होतं. त्याबद्दल सुद्धा गजनीप्रमाणे ते विसरलेले आहेत. सातबारा कोरा कोरा कोरा. त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं तर सन्मान निधी तीन हजार वाढ करू, म्हणजे मोदी साहेबांच्या उपस्थितीमध्ये मुख्यमंत्री झाल्यानंतर आत्ताचे मुख्यमंत्री जेव्हा बिहारला गेले होते, मुख्यमंत्री साहेबांसमोर त्यांनी सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये आम्ही मोठी वाढ ही तिथं सन्मान निधीमध्ये करणार आहोत. शेतकऱ्यांची कर्जमाफी, पीक विमा, अतिवृष्टी भरपाई, आता सुद्धा आपण जर बघितलं तर एक लाख ऐंशी हजार हेक्टर जमीन शेतकऱ्याची नुकसानग्रस्त झालेली आहे. पण तुम्ही निधी कसा देणार आहात, मदत कशी करणार आहात, हे सुद्धा सरकारने अजूनपर्यंत सांगितलेलं नाही. काही दिवसांपूर्वी बच्चू कडूंनी शेतकऱ्यांच्या हितासाठी आंदोलन केलं होतं. आंदोलन सोडताना सरकारने सांगितलं होतं पंधरा दिवसामध्ये आम्ही समिती फॉर्म करू. आज सोळावा दिवस आहे, पण जसं गजनी विसरतो तसं हे सरकार विसरून गेलं की आपल्याला समिती करायची होती शेतकऱ्याच्या हितासाठी.